नगरसेवक आणि नगराध्यक्ष कोण होणार आणि खऱ्या अर्थाने कोणाचे संख्याबळ बारामती शहरामध्ये जास्त आहे याबद्दल आपण काही स्थानिक नागरिकांशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत अ, समाज कल्याणचे साधू बल्ला, तर आपण त्यांना विचारणार आहोत की बारामती नगर परिषदेची निवडणूक कशा पद्धतीने होणार आहे.
खरं तर आता बारामती नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झाली. दहा तारखेपासून फॉर्म भरण्याचा कार्यक्रम चालू आहे, परंतु आता वेगवेगळ्या पक्षातून कोण उमेदवार पुढे येते हे बघणं काळाची गरज आहे.
आपल्यासोबत काँग्रेसचे रोहित बनकर देखील आहेत, ते देखील या संदर्भात अ, नगर परिषद निवडणुकीमध्ये रिंगणात उतरलेले आहेत, तर त्यांचं देखील आपण मत जाणून घेणार आहोत. काय म्हणाल नगर परिषद निवडणूक?
प्रथमतः आता बारामती नगरपालिकेचं बिगुल वाजला असता अं, प्रथमतः नागरिकांमध्ये जी काय चर्चा आहे त्या संदर्भात की ओबीसीची लोकसंख्या आता पन्नास टक्के बारामती शहरामध्ये, तर लोकांची अपेक्षा अशी आहे की ओबीसीचा S T S C O B C अल्पसंख्या विजंटे या लोकांवर प्रत्येक वेळेस अन्याय केला जातो आणि घराणेशाही थोपवली जाते. तर अं, येणाऱ्या काळामध्ये या बहुजन विचाराचा नगराध्यक्ष व्हावा असे नागरिकांमध्ये चर्चा आहे.
रोहित बनकर हे काँग्रेसच्या असून हे देखील स्वतः खंडोबानगर अकरा नंबर प्रभागातून उमेदवार आहेत, तर त्यांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. तर या ठिकाणी काही स्थानिक नागरिक आहेत, काही प्रतिष्ठित नागरिक आहेत, त्यांना देखील आपण विचारू काय परिस्थिती आहे बारामती नगर परिषद निवडणुकीची.
एकंदरीत असं वाटतं की महत्वाच्या पदापर्यंत पोहोचण्याकरता ओबीसी समाजाचा शिडीसारखा वापर करून घेतला जातो. तर एकंदरीत आमच्या सर्वसामान्य जनतेची अशी इच्छा आहे की ओबीसी समाजाचा कुठलं तरी नेतृत्व पुढे यावं आणि त्याला संधी द्यावी नगर अध्यक्ष पदासाठी.
ते स्थानिक काही नागरिक आहेत, त्यांची देखील हीच प्रतिक्रिया आहे की ओबीसी समाजाचा अ, प्रतिनिधित्व दिलं जावं बारामती नगर परिषदेत. आपल्यासोबत अ, वकील देखील आहेत, ऍडव्होकेट नालंदे वकील, यांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय म्हणाल?
बारामती नगर परिषदेचे निवडणूक सध्या चर्चेली जात असताना मुळात लोकसभा आणि विधानसभेत जी स्थानिक मुद्दे नागरिकांनी मांडले त्याचा तिथं इतका संबंध नसताना चालू स्थितीमध्ये नगरपालिकेच्या अखत्यारीत किंवा नगरसेवकांच्या हातात असणारे स्थानिक प्रश्न आहे त्या संदर्भात निवडणूक होणं गरजेचं आहे. तांत्रिक ठरावाच्या आधारे केवळ नगरसेवकांना लेखी स्वरूपात सह्यांचे अधिकार दिले म्हणून विकास होत नाही, केवळ आदेश देऊन विकास साध्य करण्याचा वारंवार प्रयत्न होतोय. मुळात रस्त्यांचं रुंदीकरण असू द्या, कॅनल अस्तरीकरण असू द्या, ह्या स्थानिक नगरसेवकांच्या अखत्यारीतले विषय वर्ण आदेश येऊन पूर्ण केले जातात आणि ग्रामीण भागात याला विरोध असताना तिथल्या लोकप्रतिनिधींमार्फत आवाज उठवल्या गेल्यानंतर तिथले कार्य थांबतं. पण बारामती नगर परिषदेमध्ये केवळ जो लोकांना माझं म्हणणं समजून सांगेल आणि लोकांचा राग शांत करेल अशांनाच उमेदवारी दिली जाते किंवा दिली जाईल अशी एकंदरीत नागरिकांच्या चर्चा आहे. स्थानिक नगरसेवकांना देखील हा विकासाचा अतिरेक पटत नसून खाजगीमध्ये ते सुद्धा याच्या विरोधात बोलतात, परंतु मूळ प्रश्न बाजूला सारून नेत्यांच्या समोर केवळ हा ला हा म्हणून विकास साध्य करण्याचा यांचा प्रयत्न राहतो.
आपण याच विषयावरती, नालंदे वकिलांच्या विषयावरती राष्ट्रवादी काँग्रेसचे तसेच समाज कल्याणचे साधू बल्लाळ या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील आपण याच प्रश्नावरती विचारू की नालंदे वकिलांनी जो काही आता प्रश्न मांडला त्याबद्दल त्यांचं असं म्हणणं आहे की नगरसेवक झाल्यानंतर पाच वर्ष ती लोक काय तोंडच दाखवत नाहीत प्रभागामध्ये, त्यांचे अनेक विकास कामं राहतात, तर याबद्दल असे नगरसेवक द्यावे की नाही दादांनी, तुम्हाला काय वाटतं?
नाही, असे नगरसेवक दादा देणारच नाहीत. ऍक्च्युली काय झालं, गेल्या पाच वर्षामध्ये निवडणुका अं, ज्यावेळेस पाच वर्ष नगरसेवकाचे जी असतं ती संपल्यानंतर मला वाटतं चार वर्ष नंतर वाढला आणि त्याच्यामुळं पाच वर्ष फक्त नगरसेवकाला तिथं काम करावं लागलं.
कार्यक्रम
त्यानंतर चार वर्ष अं, तिथून नगरसेवक बाजूला गेला. त्याच्यामुळं कार्यक्षम नगरसेवक म्हणून निश्चितपणाने दिला पाहिजे ह्या मताचा मी पण आहे आणि दादा त्या पद्धतीने कार्यक्षम नगरसेवकच देतील. हे चांगल्या पद्धतीचा नगरपालिकेचा कारभार पुढच्या काळामध्ये दादा निश्चितपणाने करतील.
सध्याची राजकीय आणि सामाजिक परिस्थिती पाहता नगरसेवक पदावरून किंवा नगराध्यक्ष पदावरून अशी चर्चा देखील बारामतीमध्ये सुरू आहे. आमराई परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे गेल्या वर्षी जे काही नगरसेवक होते शहरामधून कैलास शिंदे यांना आपण विचारू की सध्याची ग्राउंड लेवलची परिस्थिती आमराई परिसरातली काय आहे, काय सांगाल?
नमस्कार. गेले आठ ते नऊ ते दहा वर्षापासून रखडलेली ही बारामती नगरपालिकेची सार्वजनिक निवडणूक यंत्रणा ही चालू झालेली आहे. प्रस्थापितांना बाजूला ठेवून आमचं म्हणणं आहे की प्रस्थापिताला बाजूला ठेवून या ठिकाणी विकास पुरुष दादा अजितदादा या ठिकाणी बारामतीला न्याय देतील. आज आमराई विभागातूनच नव्हे तर पूर्ण बारामतीतून प्रस्थापितांना शह देण्यासाठी दादांनी नवीन नवीन धोरणे आखलेले असतात, तरुणांना संधी दिलेली असते असतात, महिलांना संधी दिलेली असतात. या ठिकाणी पन्नास टक्के आरक्षण महिलांसाठी असताना पूर्ण आमराईमध्ये एस सी कॅटेगरीमधून ती त्या आरक्षणाचा उपयोग म्हणून आज मी या ठिकाणी पक्षाच्या पक्षाच्या स्थापनेपासून काम करत आहोत. आज मी या ठिकाणी नमूद करतो की मी जिल्ह्यावरती दिव्यांग सेलच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्षापासून पक्षाबरोबर एकनिष्ठ आहे. आणि मी
परंतु बारामतीत ह्या सगळ्या तुम्ही काम करत असाल हे ठीक आहे, यामधून बारामतीमधील काही आमराईतील काही समस्या आहेत त्या देखील सुटल्या पाहिजेत, आपल्याला काय वाटतं त्याबद्दल?
बऱ्यापैकी दादांनी सोडवण्याचा प्रयत्न केलाय आणि येणाऱ्या या, या काळामध्ये देखील दादा सोडवण्याचा प्रयत्न करतील आणि माझ्यासारख्या या छोट्या कार्यकर्त्याला देखील संधी देण्याचा प्रयत्न करतील, प्रस्थापितांना बाजूला ठेवून दादा विचार करतील अशी मी या ठिकाणी माझी इच्छा व्यक्त करतो.
आपल्यासोबत याच विषयावरती रोहित बनकर बोलणार आहेत की बारामती नगर परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठेतरी घराणेशाही चालवतो किंवा घरा एकाच घरात दोन दोन तीन तीन चार चार तिकीट देण्याचं काम करतो, याबद्दल रोहित बनकर आपल्याला सांगतील की काय परिस्थिती आहे ग्राउंड लेवल.
आतापर्यंत बारामती नगरपालिकेमध्ये पाहता की आतापर्यंत घराणेशाही खूप होत आलेली आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस प्रत्येक घरामध्ये ठराविक मोठ्या मोठ्या उद्योजकांच्याच घरामध्ये तीन तीन चार चार तिकीट दिले जातात.
यावेळेस तसं होईल का, असं काय वाटतं?
ह्यावेळेस तसंच होईल, त्याच्यापेक्षा काय वेगळं होणार नाही. आता हे दहा वर्षात दहा वर्षातलं पहिलं इलेक्शन आहे बारामती नगरपालिकेचं.
याच प्रश्नाला आपण साधू भल्ला यांच्याकडून उत्तर घेऊया की घराणेशाही दरवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकाच घरात चार चार वेळा तिकीट देतं, याबद्दल आपण काय सांगाल?
कारण मताची टक्केवारी ह्यावेळेस वाढलेली आहे. निश्चितपणाने रोहित बनकरांनी सांगितलेला मुद्दा हा तसा काय होणार नाही. घराणेशाही हा विषय इथं होणार नाही, कारण दादांनी सगळ्या जाती धर्माला इथं प्रतिनिधित्व करण्याची संधी नगरपालिकेत दिलेली आहे. त्याच्यामुळं घराणेशाही म्हणता येणार नाही. शेवटी आज तुम्ही बघताय की वेगवेगळ्या प्रभागामध्ये वेगवेगळ्या कास्टला दादा तिथं प्रतिनिधित्व देतात आणि ती देणे दिल्यानंतर तो नगरसेवक आपल्या प्रभागाचा विकास करून आदरणीय दादाकडनं घेतो. त्याच्यामुळे ह्या वेळेस दादा तशा पद्धतीचा विचार करतील की एकाच कुठंतरी घराण्यातल्या माणसाला तिथं तिकीट दिलं जाईल, त्याच त्याच घरातल्या लोकांना चार चार पाच पाच तिकीट दिली जाणार नाही, ह्याची खबर रिपीट होणार नाही.
रिपीट होणार नाही,
एक चांगल्या नवीन चेहऱ्याला संधी दिली जाईल असं मला वाटतं.
अजित पवारांनी त्यांच्या प्रेस एका प्रेसमध्ये देखील जाहीर केलं होतं की यावेळेस मी वीस टक्के जुने चेहरे आणि ऐंशी टक्के नवीन चेहऱ्यांना संधी देणार असल्याचं देखील बोललं होतं. या याबद्दल आपण ऍडव्होकेट मेघराज नालंदे यांना विचारणार आहोत की सध्याची परिस्थिती पाहता काय वाटतं, अजित पवार काय करतील?
दादा सर्वस्वी स्वतः निर्णय घेण्याला सामर्थ्यवान आहेत, परंतु जर घराणेशाहीचा मुद्दा झाला, मंदिराची वीट पुजलं कधीही चांगलं, हा फक्त एक ऐकण्यासाठीचा मुद्दा चांगला वाटतो. घराणेशाही घराणेशाही खासदारकीच्या वेळेस देखील दादांच्या पत्नी उभ्या होत्या, मावळमध्ये देखील त्यांचे चिरंजीव उभे होते. उद्या नगराध्यक्ष दिला तरी आम्हाला आनंद राहणार आहे. मंदिराची वीट पुजू, पण त्या ढासळलेल्या बुरुजांच्या विटांचं ओझं नागरिकांवर नको टाकायला वेगवेगळ्या लोकांच्या माध्यमातून एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
हे बघा, ऍडव्होकेट नालंदे वकिलांनी अत्यंत चांगला असा मुद्दा स्पष्ट केलेला आहे. आता बारामतीतला आपण तर सगळेजण महाराष्ट्रभर भारतभर आपण विकास पाहतोय. अजित पवारांच्या नेतृत्वाखाली बराच काही विकास झालेला आहे, याला काही कोणी नाकारू शकत नाही. परंतु हे खऱ्या अर्थाने सत्य आहे का, का परिसरातील प्रभागातील काही विकास शिल्लक आहे का, हे आपण एका नागरिकाकडून जाणून घेणार आहोत. काय वाटतं, विकास कसा झाला?
विकास पूर्णपणे शंभर टक्के झाला नाही.
खूप रस्त्याची कामं अपूर्ण आहेत, कामं गटर योजना अपूर्ण आहेत आणि पूर्ण मागासवर्गीय वस्तीमध्ये निधी जातो कुठे याचा अं, हिशोब नाही दिला जात. की नेमकं त्याचा पारदर्शकपणा असावा, त्याची एक शोधपत्रिका काढावी अशी नागरिकांची इच्छा आहे.
म्हणजे या इलेक्शन मध्ये अं, नक्कीच ओबीसी समाज पॅटर्न चालणार आहे का? कारण लक्ष्मण हाकेंवर पंढरपूरमध्ये झालेला जो काही मराठा समाजामध्ये प्रेस कॉन्फरन्स मध्ये काही विवाद झाला होता, त्यावरून आणखीनच वातावरण चिघळलेलं आहे. यावरती रोहित बनकर काय म्हणतायत आपण त्यांना विचारू. काय वाटतं?
जे प्रकरण झालं ह्याच्यामध्ये अं, ते गेस्ट हाऊसला आले असता म्हणजे फक्त अं, बहुजन समाजाच्या विरोधातच तुम्ही शासकीय कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही शिवीगाळ करून घोषणा देऊ शकता. मग बहुजन समाजाच्या माणसांनी जर असं कृत्य केलं तर तुम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल करता.
करता त्या ठिकाणी पोलीस देखील होते, त्यांनी का कारवाई केली नाही?
मग बहुजन
काय वाटतं?
पोलीस कारवाई करू शकत नाही, कारण की वर वरती बसलेले सगळे प्रस्थापित ही एका जातीसाठी काम करतात. म्हणजे इतर जातीला वेगळं पाडून फक्त स- ठराविक जातीशीच ते अं, मिलीभगत आहे त्यांची.
हा देखील लक्ष्मण हाकेंचा मुद्दा चांगलाच गाजलेला आहे, महाराष्ट्रभर गाजलेला आहे. यावरून बारामती नगर परिषदेला नक्की अजित पवार गटाकडून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कोण कोण नगरसेवक होणार हे आपण आपल्या स्थानिक बारामती शहरातील अ, शिक्षित नागरिकांकडून जाणून घेतलेलं आहे. कॅमेरामॅन निलेश निकमसह चेतन शिंदे, makingmaharashtra.